आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जसं आता हे आमचं यंदाचं पहिलं वर्ष आहे, जे की आम्ही मुलींना देखील ही संधी देऊ लागलेलो आहे. तर नेक्स्ट इयर आमचं अजून एक वन स्टेप अप म्हणून आम्ही विचार करत आहे की त्यांची थोडंसं भव्य प्रमाणामध्ये महिलांचा सहभाग व्हावा यासाठी जसं अकलूजला जाऊन भेट द्यावी आणि तिथल्या मुलींना आपण थोडंसं एनकरेज कसं.
एक आहे अपलिफ्ट, ज्या कार्यक्रमामध्ये आम्ही 7 मुलांना स्पॉन्सर केलं होतं UPSC MPSCच्या एक्झामच्या थ्रू. म्हणजे त्या एक्झाममध्ये त्यांची आपण एक स्पर्धा परीक्षा इथे घेतली सिद्धेश्वर प्रशालेमध्ये आणि त्याच्यात सिलेक्ट झालेल्या 7 मुलांना आम्ही त्यांना जी गरज आहे, त्यांची हॉस्टेलची गरज असो, ऑनलाईन क्लासेस असो आणि चाणक्य मंडल, काही विद्यार्थ्यांची चाणक्य मंडलमध्ये पूर्ण वर्षाची कंप्लीट 1 लाख रुपयाची फीस ते आम्ही पे केलेली आहे आणि ते तिथे आता शिकतायत सध्या. तर असे 2 उपक्रम आम्ही घेतले आणि यावर्षी पण पुढचा पण तो उपक्रम आम्ही घेणार आहे आणि हे 2 उपक्रम आमचे सातत्याने चालू राहणार आहेत इथून पुढे.
आमच्या या फाउंडेशनचा उद्देश जो आहे, जो की समाजातील जे होतकरू मुलं आहेत, जे खूप मेहनती आहेत, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे ते योग्य त्यांना योग्य ठिकाणी पोहोचू शकत नाही, त्या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढण्यासाठीच आमचं हे फाउंडेशन काम करत आहे. त्या पद्धतीने हे 2 कार्यक्रम गेल्या वर्षामध्ये खूप छान पद्धतीने प्रतिसाद पण मिळाला. ज्या पद्धतीने कुस्तीला प्रतिसाद मिळाला त्याच पद्धतीने अपलिफ्टला देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मुलांनी सहभाग घेतला आणि आम्ही 7 मुलांना स्पॉन्सर पण एकदम म्हणजे योग्य कॅन्डिडेटलाच आम्ही स्पॉन्सर केलेला आहे. प्रॉपर त्यांच्या आम्ही एक्झाम्स घेतल्या, सोलापूरमध्ये कंडक्ट केल्या होत्या सिद्धेश्वर हायस्कूलमध्ये आणि त्यातून जी मुलं आम्हाला वाटली की ही प्रॉपर एलिजिबल होऊ शकतात, जर की पुढे जाऊन मेहनत घेऊन सिलेक्ट पण होऊ शकतात, त्या मुलांना आम्ही पुण्यामध्ये स्पॉन्सर केले, स्टायफंड दिलेलं आहे. त्यांची जी मुख्य गरज बघून त्या त्या पद्धतीने आम्ही त्यांना हेल्प केलेली आहे आणि त्यातला एक मुलगा जो आहे तो मेन्स क्लिअर पण त्याने केलेली आहे याच म्हणजे UPSC मध्ये आणि तो आता इंटरव्ह्यूला पण प्रिपेअर होत आहे. तर अशा पद्धतीने आमचं हे फाउंडेशन सध्या कार्यक्रम कार्यरत आहे.